सस्नेह निमंत्रण. समस्त पाटील व पाटील परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव यलप्पा, सौभाग्यवती पार्वती व श्री धाकलू यलप्पा पाटील यांचे नातू व सौभाग्यवती मलकर्णा व श्री पुंडलिक भुजंग पाटील यांचा नातू, सौभाग्यवती सुमित्रा व श्री श्रीकांत धाकलू पाटील, मुक्काम पोस्ट राकसकोप, तालुका जिल्हा बेळगाव यांचे कनिष्ठ चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी माया, सौभाग्यवती लक्ष्मी व श्री अनंत जकाप्पा पाटील, मुक्काम पोस्ट राजगोळी खुर्द, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर यांची कनिष्ठ कन्या यांचा शुभ विवाह सोहळा शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजून छप्पन्न मिनिटे या शुभ मुहूर्तावर संपन्न होणार आहे. विवाहस्थळ कुंभार गल्ली, मुक्काम राजगोळी खुर्द, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. मंडळी, लग्न म्हटलं की आयुष्यातील सर्वात विलक्षण क्षण आणि अशा क्षणांसाठी सर्व गोष्टीची तयारी करण्याच्या घाई गडबडीत जर आपणास प्रत्यक्ष निमंत्रण पत्रिका देण्यास येऊ शकलो नाही तरी आपण मोठ्या मनाने या संदेशास निमंत्रण पत्रिका समजून शुभाशीर्वाद देण्यास यावे ही नम्र विनंती. आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हेच आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. निमंत्रक श्री श्रीकांत धाकलू पाटील, समस्त पाटील परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.